तरीही ज्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्या त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. वादग्रस्त विधानावर संजय गायकवाड यांची दिलगिरी. मराठी भाषेच्या मुद्द्यावर गेल्या शनिवारी rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र आले. त्यांनी मुंबईच्या वरळीमध्ये भव्य मेळावा घेतला. त्यानंतर सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांनी ठाकरेंवर टीका केली. अशातच ठाकरे बंधूंवर टीका करताना रविवारी शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची जीभ घसरली. संजय गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल भाषेच्या मुद्द्यावर बोलताना आक्षेपार्ह विधान केलं आणि त्यावरून शिवसेना ठाकरे गटासह अनेकांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं. त्यानंतर आता संजय गायकवाड यांनी आपल्या वादग्रस्त विधानाबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. त्रिभाषा सूत्राच्या प्रश्नावर आमदार संजय गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी येसुबाई जिजाऊ यांच्याविषयी बोलताना वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तसंच विरोधी पक्षांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या नेत्यांनी संजय गायकवाड यांच्या विधानाचा समाचार घेतला आहे. त्यानंतर आज सोमवारी संजय गायकवाड यांनी दिलगिरी व्यक्त करताना सांगितलं की माझ्या शब्दाचा अर्थाचा अनर्थ विरोधकांनी केला. मी शिवभक्त असून माझं शिवप्रेम संपूर्ण जगाला माहीत आहे. त्यामुळे माझ्या वाक्याचा अनर्थ झाल्यामुळे ज्या शिवभक्तांची भावना दुखावली असेल, मी माझे शब्द मागे घेतो आणि दिलगिरी व्यक्त करतो.
2-3 दिवसापूर्वी लातूर येथील हडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्यांच्या परिवाराला मी मदत करण्याकरता गेलो आणि त्या ठिकाणी मीडियाने मला महाराष्ट्रात चालू असलेल्या हिंदी आणि मराठी वादावर प्रश्न केला, ज्यामध्ये मी त्यांना सांगितलं की या राज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना 16 भाषा अवगत होत्या, 16 भाषा त्यांचं प्रभुत्व होतं. एवढेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज, ताराराणी येसुबाई आणि मासाहेब जिजाऊ यांना देखील अनेक भाषा त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अवगत होतं. परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक होतं, ज्याचा विपर्यास केला गेला, अनावधानाने त्याचा अर्थाचा अनर्थ केला गेला आणि म्हणून विरोधकांनी त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात आहेत, त्यामुळे विरोधकांनी किती उलट्या बोंबा केल्या असतील तर त्यांनी हे समजून घ्यावं की आमची शिवनिष्ठा किती मोठी आहे. हा जो शब्द चुकून माझा बाहेर पडला त्याबद्दल ज्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असतील त्या तर हा शब्द मी त्या ठिकाणी मागे घेत आहे, त्या शब्दाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीत आहे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.